सत्याचा वेध घेणार आपलं हक्काचं चॅनल नमस्कार आपण प्रेक्षकांत लोकशक्ती न्यूज चॅनल प्रेक्षकांच दिवसापासून पूरग्रस्त व विस्थापित झालेल्या परंडा तालुक्यातील कुटुंबियांना आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या आदेशावरून युवासेनेचे तालुकाप्रमुख राहुल डोके यांच्या नियोजनाखाली मदतकार्य जोमाने सुरू आहे एकीकडे एक सावंत यांच्या माध्यमातून मदतकार्य होत असताना इतर पक्षाकडून फक्त जाहिराबाजी केली जात आहे काही पुढारी पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांपुढे मदतीसाठी हात पसरत असल्याचा आरोप राहुल डोके यांनी लावला आहे पाहूया काय म्हणत आहेत ते पाठीमागेल पाच दिवसात जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आज या क्षणाला आली आहे खर तर गेल्या पाच दिवसात शेतकऱ्याचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि हे नुकसान शासनाची मदत येईल त्यावेळेस येईल पंचनामे होतील आणि त्यावेळेस ती मदत येईल पण आता शेतकऱ्यांना खरी मदत आहे ह्या वाशी तालुक्यातील सर्व जनतेची आणि लोकप्रतिनिधीची खर तर त्या फेसबुकवर व्हॉट्सअपवर मी आज बघितलं ज्या नेत्याचे कार्यकर्ते चोवीस तास त्याची फेसबुक इंस्टाग्राम व्हॉट्सअपवर पोस्ट चालवतात ती कार्यकर्ते आज पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना विनंती करतात की इथं पूरग्रस्त साठी मदत करा खर तर पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी मदत केली त्याची इच्छा असं त्यांनी जरूर केली पाहिजे पण मला एक सांगायचंय अरे चेल्याच्या पाट्यानो तुझा आमदार खासदार पंचवीस पंचवीस वर्ष यांच्या घरात आमदार की आहे एक टर्म खासदार दोन टर्म खासदार एक टर्म आमदार आणि बांधावर आलं की म्हणायचं माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही शेतकरी जास्त काही मागत नाही तुम्हाला त्याचा संसार फक्त रुळावर आणायचा आहे त्यासाठी आता फिरण्यात फिरून त्याचा संसार रुळावर येणार नाही शासनाची मदत होणार आहे ती पंचनामे होणार आहे ते तर होणार आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा पण जी लोक फेसबुकवर पश्चिम महाराष्ट्राला आवाहन करत आहेत बाबा आता तुला माझी विनंती आहे जा आणि त्याला खरी परिस्थिती सांग की आता ह्या भूमपरांडावासी जनतेला इलेक्शनच्या टायमात परिस्थिती नसताना तुम्ही बुथला पाच पाच दहा दहा हजार कसं देतात अरे त्याच गावाला तेवढ तरी पैसे आता ही परिस्थिती दुष्काळाहून भयानक आहे त्यामुळे आता फक्त मोकळे फिरणं बंद करा आणि या शेतकऱ्याला काहीतरी तुमची मदत होईल माझी तर शेतकऱ्याला विनंती आहे माझा जरी आमदार असला तरी त्याला तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की बाबा आता फिरायचं भास करा आणि आम्हाला तुमच्याकडून काहीतरी मदतीची अपेक्षा आहे त्या गेल्या पाच दिवसापासून आम्ही जे जे पूरग्रस्त आहेत भूम परांडा वाशिम पाच हजार कुटुंबांना आम्ही किटच एक अन्नधान्य एक मदत नाही तर या आमदाराचं कर्तव्य आहे पण ह्याच्या पलीकडे सांगतो माझा माझ्या आमदारावर पूर्ण विश्वास आहे अरे तुम्ही आता ज्या वेळेस उद्यापासून दौरा करताना त्यावेळेस मोकळं दौरं करू नका त्या शेतकऱ्याला काहीतरी दिलासा देतात आणि चेने चपाट्या सुद्धा तुमच्या आमदाराला खासदाराला सांगता की आता आपल्याला काही ना काही या शेतकऱ्याला मदत करावी लागेल कारण ही परिस्थिती आता खरंच भयानक होत चालली आहे त्यामुळे आता अपेक्षा करतो ज्यावेळेस तुम्ही आता फिरताल त्यावेळेस नक्कीच ह्या वाशीसाठी मदत घेऊन येताल एवढीच अपेक्षा करतो आणि याच्या पलीकडे सांगतो मी आमच्या सुद्धा आमदाराला सांगतो की आता साहेब आपण सामान्य कुटुंबांना तात्पुरती का होय ना एक दिलासा म्हणून अन्नधान्य वाटप केलं याच्या पलीकडे सुद्धा आपल्याला जाऊन मदत करावं लागणार आहे कारण ही मदत नाही तर आपलं आमदार म्हणून कर्तव्य अस आणि माझे आमदारांना ज्यांना ज्यांना आमदार होण्याचा आता कंड आहे ना त्यांनी आता या शेतकऱ्यासाठी या पूरग्रसासाठी मैदानात उतरावं तुमची काही परिस्थिती नाजूक नाहीये तुमच्या प्लॉटिंग आहे तुमचं व्यवसाय आहे त्यामुळं लोकांना येड्यात काढायचं बंद करा आणि आता तरी तुम्ही उद्यापासून माझी अपेक्षा आहे लोकांना फोन न फुलाची पाकळी मदत करता एवढीच अपेक्षा करतो